आज मुंबईच्या दादर चौपाटीवरती धारावीच्या एका शाळेचे विद्यार्थी खेळण्यासाठी आले होते आणि खेळता खेळता यातले तिघे जण हे समुद्रामध्ये बुडाले. यापैकी तिघांचा मृत्यू झालाय. दोघी तर सख्खी भावंड आहेत, त्यामुळे तुमची मुलं शाळेत जात आहेत असं सांगत असली तरी सुद्धा मुलं नेमकी कुठे जात आहेत आणि काय करतायत यावर सुद्धा लक्ष ठेवणं तितकंच महत्त्वाचं बनलंय.
सकाळी नेहमीप्रमाणे दादर चौपाटीवर मुंबईकरांनी गर्दी केली, मात्र त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नव्हे तर भीती होती. कारण भल्या सकाळी समुद्रात पोलीस आणि अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं होतं. पोहण्यासाठी आलेल्या 3 शाळकरी मुलांचा दादरच्या समुद्रात बुडून मृत्यू झालाय.
सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान धारावीमध्ये राहणाऱ्या शाळकरी मुलं जे आहेत ते इथे आली होती आणि 9:30 ते 10च्या दरम्यानच त्यांनी ह्या समुद्रात जे आहे ते पोहण्यासाठी उड्या घेतल्या. खरं तर या दरम्यान जो आहे तो समुद्र खवळलेला होता, आज भरतीची वेळ होती आणि या दरम्यानच त्यांनी पोहण्यासाठी उड्या घेतल्यामुळे ते बुडायला लागले आणि इथले जे लोक होते त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र समुद्र जो आहे तो खवळलेला होता, त्यामुळे ते सुद्धा मागे सरकले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी त्यांना वाचवण्याचे प्रयत्न केला, मात्र काही वेळानंतर ह्या तिघांचे जे आहेत ते मृतदेह बाहेर काढण्यात आले.
दादर चौपाटीवर बुडालेल्या मुलांमध्ये 16 वर्षांचा अनुप कुमार यादव आणि 15 वर्षांचा रोहित कुमार यादव या दोघा भावंडांचा समावेश आहे. तर तिसऱ्या मृत मुलाचं नाव भारत हनुमंत असून त्याचं वय 13 वर्ष असल्याचं समजतंय. तिघेही माहीमचे रहिवासी असून ते मुंबई महानगरपालिकेच्या शाळेचे विद्यार्थी असल्याचं समजतंय.
माहिम पुलिस स्टेशन के हद में MB Raut चौपाटी पर आज कुछ बच्चे, 9th class के बच्चे, 10 से 12 बच्चे कबड्डी खेलने के लिए गए थे। उसमें से एक बच्चे के ऊपर रेत लग गई तो उसमें वो अपने हाथ पैर धोने के लिए पानी में गया और पानी का बहाव तेज होने के कारण वो डूबने लगे। तो उसको देख के दो बच्चे और उनको बचाने के लिए आए, लेकिन पानी इतना ज़्यादा फ्लो से था कि बाकी दो बच्चे भी डूब गए। आसपास के लोगों ने उनको बचाने की कोशिश की, बट काफ़ी देर हो चुकी थी। बाद में उनकी बॉडी को रेस्क्यू ऑपरेशन के द्वारा निकाला गया।
शाळेत जाण्याच्या बहाण्यानं मुलं नेमकी कुठं जातात किंवा शाळा सुटल्यावर मुलं थेट घरी येतात की नाहीत या गोष्टींकडे पालकांनी कटाक्षानं लक्ष देण्याची गरज या घटनेनं अधोरेखित केली आहे. वेदांत नेप, ABP माझा, मुंबई.